नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे चवीला अगदी मार्केटसारखं लागणारं थंडगार बदाम मिल्कशेक, तेही बनवा घरच्या घरी. खूप सोपी रेसिपी आहे, खूप कमी साहित्यामध्ये तयार होणारी. या उन्हाळ्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. मार्केट स्टाईल बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी इथे आपण अर्धा लिटर दूध घेतलं आहे. एका पॅनमध्ये दूध टाकायचं आहे व हाय फ्लेमवर दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवायचा आहे. त्याचबरोबर इथे काही मी 10 ते 15 बदाम घेतले होते. अर्ध्या तासासाठी बदाम भिजवत घातले होते. बदाम भिजले की त्याची सालं काढून टाकायची आहे. सोललेले बदाम व एक पळी दूध टाकून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर गरम दुधामध्ये ही पेस्ट टाकायची आहे. त्याचबरोबर इथे आपण एक मोठा चमचा कस्टर्ड पावडर घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकून पावडर मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झालेली पावडर या गरम दुधामध्ये टाकायची आहे. त्यानंतर इथे मी साखरेची पावडर घेतली आहे. साधारणतः 2 ते 3 चमचे साखरेची पावडर यामध्ये टाकायची आहे. जर का तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही 2 चमचे साखर अजून टाकू शकता. त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व दूध आणखी उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून तयार केलेलं बदाम मिल्कशेक एका भांड्यामध्ये काढून साधारणतः फ्रीजमध्ये 15 मिनिटासाठी ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता अतिशय घट्टसर असं बदाम मिल्कशेक तयार झालेलं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, चवीला अगदी मार्केटसारखं लागणारं बदाम मिल्कशेक. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.